नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सुंदर नवीन चारोळ्या मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. घराघरात आज आनंद पसरला, प्रजासत्ताकाचा सण हा आला. घराघरात आज आनंद पसरला, प्रजासत्ताकाचा सण हा आला. गुलामीचे पाश तोडून आम्ही सन्मानाने जगण्याचा मार्ग धरला. गुलामीचे पाश तोडून आम्ही सन्मानाने जगण्याचा मार्ग धरला, सन्मानाने जगण्याचा मार्ग धरला. उत्सव आहे आज प्रजासत्ताकाचा, प्रवास हा नव्या भारताच्या प्रगतीचा. उत्सव आहे आज प्रजासत्ताकाचा, प्रवास हा नव्या भारताच्या प्रगतीचा. तिरंगा डौलाने नभी फडकू दे, अभिमान वाटतो प्रत्येक भारतीयाला याचा. तिरंगा डौलाने नभी फडकू दे, अभिमान वाटतो प्रत्येक भारतीयाला याचा. अभिमान वाटतो प्रत्येक भारतीयाला याचा. भेदभाव विसरून साऱ्यांनी एकत्र येऊया, समृद्ध भारताचे स्वप्न मिळून पाहूया. भेदभाव विसरून साऱ्यांनी एकत्र येऊया, समृद्ध भारताचे स्वप्न मिळून पाहूया. आजच्या या मंगलदिनी आपण देशसेवेची शपथ पुन्हा घेऊया. आजच्या या मंगलदिनी आपण देशसेवेची शपथ पुन्हा घेऊया. देशसेवेची शपथ पुन्हा घेऊया. नमन त्या भारत मातेला, जिच्या कुशीतून जन्मलो आम्ही. नमन त्या भारत मातेला, जिच्या कुशीतून जन्मलो आम्ही. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो तुम्हाला मनापासून आम्ही. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो तुम्हाला मनापासून आम्ही. देतो तुम्हाला मनापासून आम्ही. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.